सात वर्षाची मुबशराने ठेवला रमजानचा पहिला उपवास. इस्लाम धर्मियांचा पवित्र मानला जाणारा रमजान महिना सध्या सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव नगर पंचायतच्या नगरसेविका शबाना परवीन नईम खान यांची अवघ्या सात वर्षाची चिमुकली मुबशरा नईम खान हिनी दमछाक करणाऱ्या कडक उन्हाळ्यातही चौदा तासांचा निर्जल पद्धतीचा उपवास ठेवल्याने त्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. बारा मार्च पासून पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली असून दिव्य कुराण एक हजार चारशे बेचाळीस वर्षापूर्वी याच महिन्यात अवतरित झाल्याने मुस्लिम बांधव या महिन्यात रोजा ठेवून अल्लाह प्रती इबादत करत असतात. हे रोजे ठेवणे प्रत्येक मुस्लिम बांधवांवर अनिवार्य आहे. लहान मुलांना ईश्वरायण आणि संस्कारक्षम व्यक्ती बनविण्यासाठी त्यांना बालवयापासूनच प्रशिक्षित करण्याच्या उद्देशाने रोजा ठेवण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. या प्रशिक्षणामध्ये बाभुळगाव येथील इंदिरा नगरमध्ये राहणाऱ्या नगरसेविका शबाना परवीन नईम खान यांची अवघ्या सात वर्षाची चिमुकली मुबशरा नईम खान हिने काल दिवसभर रोजा ठेवून अल्लाहप्रती, ईश्वराप्रती कृतज्ञ होण्याच्या प्रवासाला सुरुवात केली असून भविष्यात संस्कारक्षम आणि चरित्रसंपन्न व्यक्ती होण्याच्या मार्गात पहिले पाऊल ठेवले आहे. इच्छा.